मी सौ साधना सुरेश येस्के, माजी सरपंच. मागील काही चौदा महिने मला सरपंच पद अ, भे भेटल्यामुळे मी बरीच कामे विकसित केलेली आहेत. गावासाठी रोड र आणि पा पाण्याची सोय या ब बरेच कामं मी केलेली आहेत. तरी पण मला कानिकनाथाचा रोड आणि अ, अ, कानिकनाथापर्यंत जाण्यासाठी मार्ग द- करायचा होता, पण आ- आ- कमी वेळामध्ये एवढं करू शकले नाही. तरी पण मला या अम, इथे मला पाटी अ, पाटी उभारून स्वखर्चातून मी स्वतः काळ संपल्यानंतरही स्वखर्चातून मी ही पाटी उभी केली. तेरा सहा दोन हजार पंचवीसला मी ही पाटी उभी करून अ, स सध्या सुरुवात करत अ, केली आहे. पण मला जर पुढी पुढील काळासाठी जर कोणी इच्छुकांनी मला मतदान करून जर मला परत निवडून आणले तर मी यापुढीलही काय राहिलेली बाकीची कामे मी अ, पू- पूर्णत्वास ने नेईल.
मन्मथ स्वामीच्या कृपेने व श्री आमचं ग्रामदैव दैवत कानिफनाथ देवस्थान यांच्या आशीर्वादाने जे आमच्या वहिनी साहेबाच्या नावाखाली अं, काम करण्याची या दाताडा बुद्रुकसाठी संधी मिळाली. त्या चौदा महिन्यात बरेच रस्त्याचे कामं झाले, रोडचे कामं झाले, पाण्याचे कामं झाले, पण काही शाळेचं काम, या कानिपनाथच्या देवन देवस्थानच्या रस्त्याचं काम आणि अं, अजून बरेच कामं ते इच्छेनुसार राहिलेले आहेत. काळ संपल्यामुळे आता हे शक्य होतं की एक कानिफनाथ देवस्थानची कमान ही सो खर्चातून करणं शक्य झाल्यामुळं जवळपास पंचावन्न साठ हजार रुपये सो खर्चातून खर्च करून ही कमान इच्छा असताना उभं करण्याचं काम आज रोजी पूर्ण केलं.